सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी इथे एक समाजसुधारक, शिक्षकप्रेमी, क्रांतिकारक विचारवंत, ज्यांच्या विचारांनी या समाजात परिवर्तन घडून आले, असे महान समाजसुधारक महात्मा फुले यांच्याबद्दल आज आपण भाषण बघणार आहोत. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांनी बालवयातच शिक्षणाचे महत्त्व ओळखले. त्या काळात आपल्या समाजात फक्त पुरुषांना शिक्षण दिलं जात होतं आणि स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जात होतं. हीच रूढी परंपरा महात्मा फुले यांनी मोडून काढली. त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिकवून एक या समाजात क्रांती घडवून आणली. ती म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यामध्ये भिडेवाड्यातील एक पहिली मुलींची शाळा सुरू करून या क्रांतीला त्यांनी सुरुवात केली. आज आपण जी स्त्री शिक्षक, कलेक्टर, इंजिनियर, अधिकारी या पदावर बघत असतो, याचं श्रेय फक्त महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना दिलं जातं. पुढे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या समाजाचा उद्देश फक्त जातीभेद नष्ट करणे, अंधश्रद्धेला विरोध करणे व समाजातील सामान्य जनतेला न्याय मिळवून देणे इतकाच होता. महात्मा फुले केवळ एक समाजसुधारक नव्हते, तर एक विचारवंत, लेखक व खरे क्रांतिकारक होते. त्यांनी गुलामगिरी, शेतकऱ्याचे असूड अशा प्रकारचे पुस्तक लिहून समाजाला जागृत केले. ते शेतकरी, दलित, गरीब व महिला या वंचित घटकांसाठी आयुष्यभर झटले. आज आपल्याला समानतेचे, स्वातंत्र्याचे, शिक्षणाचे जे अधिकार मिळाले आहेत ते अशा थोर व्यक्तीच्या संघर्षानेच मिळाले आहेत. त्यांचा संघर्ष, कार्य व विचार हे सर्व आपण अंगीकारले पाहिजे. महात्मा फुले खरंच एक महात्मा होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी समर्पित केले. चला त्यांच्या विचारात चालूया आणि आपल्या समाजात आपण सकारात्मक बदल घडवून आणूया, एवढाच आज संकल्प करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.